रे माझा मितवा मालिकेच्या आजच्या भागामध्ये अर्णव हा राकेशवरती खूप चिडलेला असतो. अर्णवला राकेशचा खूप राग आलेला असतो आणि रूममध्ये येऊन तो स्तब्धपणे उभा राहिलेला असतो. आता ईश्वरी त्याला अशा अवस्थेत पाहते आणि म्हणते, अर्णव सरांचा राग मी कसा घालवू? त्यासाठी ती एक युक्ती काढते आणि म्हणते, ही उशी आहे ना, याला तुम्ही राकेश समजा आणि त्याला गुच्छे द्या. त्यावरती तो म्हणतो, काय चाललीस वागणं आहे तुझं? त्यावरती ती म्हणते, अहो सर, कधी कधी असं वागणं आपल्यासाठी फायदेशीर ठरतं, तुम्ही करून तर बघा ना, एकदा या उशीला मारून बघा ना राकेश समजून. तेव्हा तो त्या उशीला गुच्छ देतो, बॉक्सिंग करतो आणि तेव्हा कुठे त्याचा राग शांत होतो. तेव्हा तो म्हणतो, खरंच अगं मिस इंदोर, हे वर्क झालंय. आता आपल्या दोघांची एक टीम आहे, म्हणजे राकेशला आपण हसलेलं आवडत नाही ना, तर आपण त्याला मुद्दाम जळवायचं. तू आणि मी आपण दोघंही एक टीम. असं म्हटल्याबरोबर ईश्वरी लगेच हात देते आणि ती मनातून आनंदी होते. मी अर्णव सरांच्या टीममध्ये, म्हणजे या गोष्टीचा तिला खूपच आनंद होतो.